कल्पना करा की तुम्ही एक मजूर आहात आणि तुम्ही खाणीत काम करताय. अंधारात, जमिनीखाली कित्येक मीटर खोल. अचानक पाण्याचा प्रचंड लोंढा तुमच्या दिशेने येतो. काही मिनिटातच सगळी खाण पाण्यानं भरून जाते. बाहेर निघायचा रस्ताच नाही. तुम्ही अडकला आहात आणि पाणी वाढतच चाललंय. तुम्ही जीवाच्या आकांताने मदत मागताय, पण बाहेरपर्यंत तुमचा आवाज पोहोचू शकत नाहीये. बाहेरच्या लोकांना कळणार कसं की तुम्ही जिवंत आहात? आता ही कल्पना आहे, पण अशीच भयानक परिस्थिती 1975 साली चासनाला खाणीत उद्भवली होती. आजची गोष्ट आहे चासनाला खाणीतल्या दुर्दैवी दुर्घटनेची, ज्याने संपूर्ण देश हादरला होता. चला, ही थरारक गोष्ट जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. झारखंडमधलं Chasnala एक छोटंसं गाव. इथली कोळशाची खाण म्हणजे तिथल्या लोकांचं पोट भरायचं साधन. गावाच्या आसपासच्या भागात राहणारी लोक त्या खाणीत मजूर म्हणून काम करायचे. 27 डिसेंबर 1975चा तो दिवस. सकाळीच मजूर खाणीत उतरले. रोजच्यासारखं काम सुरू होतं, पण कोणालाच कल्पना नव्हती की हा दिवस त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात भयंकर दिवस ठरणार होता. खाणीत काम करणारे मजूर, त्यांचे फोरमन, सुपरवायझर सगळे खाणीत काम करत होते. बरं, ही खाण किती खोल होती? तर साधारण 400 फूट खोल, म्हणजे एखाद्या 35 मजली उंच इमारती एवढी, फक्त जमिनीखाली. Chasnala खाणीच्या खाण क्रमांक 1 आणि 2च्या मध्ये एक तलाव होता. त्या तलावाचं पाणी खाणीच्या भिंतींमधून झिरपायचं. पण त्या दिवशी काहीतरी वेगळंच घडलं. दुपारच्या सुमारास खाणीच्या एका भागात काम करणाऱ्या मजुरांना अचानक एका मोठ्या स्फोटाचा आवाज आला. नंतर काही वेळाने त्यांना पाण्याचा सुद्धा आवाज आला. सुरुवातीला त्यांना वाटलं कदाचित एखादा पाईप फुटला असेल, पण काही मिनिटातच त्यांना कळलं की हे पाईपमधलं पाणी नाहीये. त्या स्फोटाने तलाव आणि खाणीच्या मधली भिंत कोसळली आणि पाणी खाणीच्या भिंती फोडून आत घुसलं. पाण्याचा तो लोंढा इतक्या जोरात आला की मजुरांना सावरायला वेळच मिळाला नाही. जे मजूर खाणीच्या वरच्या मजल्यावर होते त्यांनी कसंबसं धावत निघण्याचा प्रयत्न केला, पण खालच्या मजल्यावर काम करणारे मजूर, त्यांच्यासाठी सगळंच संपलं होतं. पाणी इतक्या वेगाने वाढलं की खाणीच्या गॅलऱ्या म्हणजे त्या अरुंद बोगद्यासारख्या जागा काही मिनिटातच पाण्यानं भरल्या. अंधारात पाण्याच्या त्या गढूळ लाटांमध्ये मजुरांना काही दिसत नव्हतं. काहींनी एकमेकांचे हात धरून बाहेर निघण्याचा प्रयत्न केला, तर काहींनी खाणीच्या भिंतींना धरून उभं राहण्याचा प्रयत्न केला. पण पाण्याचा जोर इतका होता की कोणाला काहीच करता आलं नाही. खाणीच्या बाहेर जे मजूर होते ते वरच्या मजल्यावरून बाहेर पडले. त्यांनी सुपरवायझरला सांगितलं की खाणीत पाणी शिरलंय. तत्काळ बचाव पथकाला बोलवण्यात आलं. पण प्रॉब्लेम असा होता की खाणीत इतकं पाणी भरलं होतं की कोणी आत जाऊ शकत नव्हतं. पाणी बाहेर काढायला पंप लावण्यात आले, पण पाण्याचा प्रवाह थांबतच नव्हता. बाहेर मजुराचे कुटुंबीय जमले. त्यांच्या डोळ्यांपुढे त्यांचे भाऊ, नवरा, वडील खाणीत अडकलेले होते. प्रत्येकजण आशेने पाहत होता की कदाचित कदाचित कोणीतरी जिवंत बाहेर येईल.
त्या अंधारात पाण्याच्या त्या थंडगार लाटांमध्ये बहुतेक मजुरांचा श्वास गुदमरला. काही मजुरांनी खाणीच्या काही उंच जागांवर आश्रय घेतला. त्यांना वाटलं कदाचित पाणी खाली जाईल आणि आपण वाचू, पण तसं काही घडलं नाही. खाणीत ऑक्सिजन कमी होत चालला होता. जे मजूर जिवंत होते त्यांच्याकडे ना खायला अन्न होतं ना प्यायला पाणी. अंधारात त्या भयंकर परिस्थितीत कित्येक तास ते मृत्यूशी झुंज देत होते. बचाव कार्य सुरू झालं, पण ते इतकं सोपं नव्हतं. खाणीत जाण्यासाठी ड्रायव्हर्सची गरज होती, पण त्या काळात असे स्किल ड्रायव्हर्स खूप कमी होते. तरीही स्थानिक बचाव पथक, खाणकाम करणाऱ्या कंपनीचे कर्मचारी आणि काही स्वयंसेवकांनी जीव धोक्यात घालून खाणीत प्रवेश केला. पण त्यांना फक्त पाणी आणि अंधाराशिवाय काहीच दिसत नव्हतं. काही ठिकाणी खाणीचे बोगदे कोसळले होते, त्यामुळे बचाव कार्य आणखी कठीण झालं. बऱ्याच दिवसांनी जेव्हा पाणी थोडं कमी झालं तेव्हा बचाव पथकाला खाणीत शिरता आलं. स्फोटाच्या तब्बल 26 दिवसांनंतर खाणीतून पहिला मृतदेह बाहेर काढण्यात आला. बचाव पथकाला मजुरांचे मृतदेह सापडले, पण अजूनही कित्येक मजूर बेपत्ता होते. अधिकृत आकड्यानुसार या दुर्घटनेत 375 मजुरांचा मृत्यू झाला, पण स्थानिकांच्या मते हा आकडा त्यापेक्षा जास्त होता, कारण खाणीत किती लोक काम करत होते याची नीट नोंदच नव्हती. ही दुर्घटना इतकी भयानक होती की त्यानंतर संपूर्ण देशात खाणींच्या सुरक्षिततेवर प्रश्नचिन्ह उभा राहिला. मजुरांच्या कुटुंबियांना नुकसान भरपाई देण्याचं आश्वासन देण्यात आलं, पण त्यांना त्या दुःखापुढे ती रक्कम काहीच नव्हती. आजही चासनातल्या लोकांच्या मनात त्या दिवसाची भीती कायमच आहे. तिथल्या जुन्या लोकांना विचारलं तर ते सांगतात, खाणीच्या आसपास रात्री कधी कधी मजुरांच्या किंकाळ्या ऐकू येतात. बरं, हे खरं की खोटं माहीत नाही. 4 वर्षांनी या दुर्घटनेवर एक चित्रपट आला होता. तो चित्रपट म्हणजे अमिताभ बच्चन यांचा Kala Patthar. Kala Patthar चित्रपटाने या दुर्घटनेची कहाणी पडद्यावर आणली आणि त्या माध्यमातून देशभरात खाण मजुरांच्या संघर्षाला वाचा मिळाली. Chasnala दुर्घटनेनंतर सरकारने आणि खाण कंपन्यांनी खाणींच्या सुरक्षिततेवर विशेष लक्ष केंद्रित केलं. नवीन नियम लागू करण्यात आले. मजुरांसाठी प्रशिक्षण आणि बचाव उपकरणाचा पुरवठा वाढवण्यात आला, जेणेकरून अशी भयानक घटना पुन्हा घडणार नाही. अशाच नवनवीन आणि इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.